Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री ईशा देओल आणि पती भरत तख्तानीचा गेल्या वर्षी घटस्फोट झाला. त्यांचा बारा वर्षांचा संसार मोडला. त्यांना दोन मुली आहेत ज्यांचा सांभाळ ईशा करत आहे. तर भरत तख्तानी यांच्या आयुष्यात नवं प्रेम आलं आहे. नुकतंच त्यांनी मेघना लखनीचं त्यांच्या कुटुंबात स्वागत असल्याची पोस्ट केली होती. तिच्यासोबत कोझी फोटोही शेअर केला होता. या सगळ्यानंतर आता ईशा देओलने एका मुलाखतीत तिच्या या नवीन आयुष्यावर भाष्य केलंय. ममाराझीला दिलेल्या मुलाखतीत ईशा देओल म्हणाली, मी स्वतःला सिंगल मदर असं समजत नाही. ना मी सिंगल मदर आहे आणि ना मी तशी वागते. तसंच इतरांनीही स्वतःबद्दल मी तसं बोलू देत नाही. कधी कधी आयुष्य जगताना काही कारणांमुळे आपल्या भूमिका बदलतात. जर दोन जणांचं नातं आधीसारखं राहिलं नसेल तर त्यांना आपल्या मुलींचा विचार करून एक नवीन मार्ग निवडावा लागतो. मुलांसाठी कुटुंबाला एकत्रित बांधून ठेवलं पाहिजे. मी आणि भरत हेच करतोय. केसात गजरा मारल्यानं एका अभिनेत्रीला तब्बल सव्वा लाख रुपयांचा दंड बसलाय. एअरपोर्टवरील एक महत्वाचा नियम माहीत नसल्यानं या अभिनेत्रीला इतका मोठा दंड भरावा लागलाय. ही अभिनेत्री आहे नव्या नायर. नव्याला नुकताच ऑस्ट्रेलियातील सिडनी विमानतळावर हा लाखो रुपयांचा दंड भरावा लागलाय. याचं कारण होतं की तिनं आपल्या केसांमध्ये फुलांचा गजरा मारला होता, पण ऑस्ट्रेलियातील एका नियमामुळे तिला सव्वा लाखाचा दंड भरावा लागलाय. ऑस्ट्रेलियाचे नियम अत्यंत कठोर आहेत. या नियमानुसार कोणत्याही प्रकारची नैसर्गिक वनस्पती किंवा वस्तू देशात आणण्यास मनाई आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आजही त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. त्यांचा मोठा चाहता वर्ग असून प्रत्येक चाहत्याच्या मनात त्यांनी एक खास जागा निर्माण केली आहे. सध्या ते कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या मालिकेतील त्यांच्या पात्राला प्रेक्षकांचं विशेष प्रेम मिळत आहे. नुकताच या मालिकेच्या सेटवरून त्यांचा एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामुळे चाहते त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत आहेत. अभिनेता ललित प्रभाकर आणि अभिनेत्री हृता दुर्गुळे ही जोडी पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर एकत्र येणार आहे आणि ही जोडी आरपार या सिनेमा निमित्तानं पहिल्यांदाच एकत्र येणार आहे. ललित आणि हृता आरपार या सिनेमातून पहिल्यांदाच रुपेरी पडदा गाजवणार आहेत. रोमॅन्टिक कथा असलेल्या या सिनेमात ललित आणि हृता यांचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळणार आहे. प्रेमात अदलं मधलं काही नसतं याचं वर्णन दर्शविणारा हा सिनेमा आहे. आरपार सिनेमाचा ट्रेलर नुकतंच चाहत्यांच्या भेटीला आलाय. आरपार सिनेमाच्या ट्रेलरमध्ये सुरुवातीला दिसतं की हृता आणि ललित एका कॅफेमध्ये बसलेले असतात.
हृतामुळे ललित खूप दुखावलेला असतो. त्याच्या डोळ्यात पाणी आणि बोलण्यात उत्कटता असते. अशातच ट्रेलर फ्लॅशबॅक मध्ये जातो. ललित हृताचं प्रेम कसं जुळतं हे पाहायला मिळतंय. दोघांच्या प्रेमात काहीतरी अडचण येते आणि दोघंही एकमेकांपासून दुरावतात. त्यामुळे ललित भयंकर दुखावला जातो. या दोघांमध्ये नक्की काय झालं असतं हे आरपार सिनेमा जेव्हा रिलीज होईल तेव्हाच कळेल. ट्रेलर रिलीज होताच प्रेक्षकांचं चांगलंच प्रेम मिळतंय. प्रेक्षक हो, गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.